ही गोष्ट तुम्हाला माहीत नसणार, कारण मलाही माहीत नव्हती. जेव्हा मी लहान होते तेव्हा मक्याचा चिवडा खायचा किंवा कोणतीही डिश बनवायची म्हटले की आई आधी कणीस आणून द्यायची आणि मके सोलून दे म्हणायची. पण मला खूप कंटाळा यायचा, कारण त्याला खूप वेळ लागायचा. त्यामुळे मी आज घेऊन आलेले अशी एक ट्रिक ज्याच्यामुळे तुमचं कणीस एकदम दहा मिनिटात सोलून होईल. तर आपण कणीस आधी मधून कट करून घ्यायचा, त्यानंतर जे दाणे असतात ते चाकूने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. त्यामुळे एकदम दहा सेकंदात आपला कणीस सोलून होतो. बाहेर पाऊस पडतोय आणि एकदम चमचमीत काहीतरी खावंसं वाटलं म्हणून मी कणसाची मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. तर इथं आपण पूर्ण कणीस व्यवस्थित सोलून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी एक मीडियम साईजचा कांदा इथं घेतलेला आहे, तो छान असं आपल्याला स्लाइसमध्ये कट करायचा आहे आणि तो आपण मक्यामध्ये ॲड करायचा. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट आणि एक थोडीशी हळद, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे फार कमी साहित्यात खूप छान डिश तयार होते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी ॲड केलेलं आहे चार चमचे बेसन पीठ. तर बेसन पीठ आपल्याला जितकं गरजेचं आहे तितकं आपल्याला ॲड करायचं आहे. बेसन पीठ ॲड केल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होतं कांद्याला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बाइंडिंग कितपत होतं आहे ते आपण बघायचं आहे. तर इथं आपले जे मके आहेत ते एकदम सुटसुटीत दिसत आहेत म्हणून मी अजून दोन चमचे इथं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक ते दोन चमचे पाणी ॲड करणार आहे. हे परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे मी मिक्स केलेलं आहे, पण अजून प्रॉपर बाइंडिंग आलेली नाही आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये परत दोन चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर इथं तुम्ही अर्धे बेसन पीठ आणि अर्धं तांदळाचं पीठही वापरू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला अजून कुरकुरीत अशी ही डिश मिळेल. तर त्याच्यानंतर मी परत एक दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बाइंडिंग कशी बघाय ओळखायची आणि कितपत पाणी ॲड करायचं हे मी तुम्हाला दाखवते. हे सगळं व्यवस्थित पहिलं आपण मिक्स करून घेऊयात. तर इथं बघू शकता तुम्ही छान आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर बघा खूप जास्त आपण बेसन वापरलेलं नाही आहे, तरीही अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो, म्हणजे आपलं बाइंडिंग प्रॉपर झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यात आवश्यक एवढं तेल घातले. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये हे आपलं मक्याचं मिश्रण टाकायचं आहे. छोटे छोटेसे आपण ह्याचे भजी बनवायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता छान असं तुम्ही हलक्या हाताने जरी हे बॅटर सोडलं तरी हे तेलामध्ये अजिबात सुटत नाही. आणि हे आपण मीडियम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. एका साईडने छान दोन तीन मिनटं भाजलं की आपण त्याला पलटवून दुसऱ्या साईडनेही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. असं अलटीपलटी करून जवळजवळ सात आठ मिनटं आपल्याला हे भजी छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. त्याला हलकासा लाल कर कलर आला की मगच आपण भजी काढायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे आपले भजी दुसऱ्या साईडनेही लालसर झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. मक्याची भजी एकदम टेस्टला छान कुरकुरीत आणि मक्याचा एक गोडवा असतो, त्यामुळे टेस्टलाही खूप छान लागतात. आणि त्याच्यामध्ये आपण कांदाही घातला आहे, त्यामुळे कांदा भजी आणि मक्याच्या भजीची दोन्हीची टेस्ट याच्यामध्ये येणार आहे. तशाच प्रकारे मी दुसरेही इथं बॅच टाकली आणि तेही बघू शकता तुम्ही किती छान भाजून तयार झालेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला मक्याच्या अजून कोणत्या रेसिपी बघायच्या असतील तर ते कमेंट करून सांगा. तर आता भजीची टेस्ट वाढवण्यासाठी मी इथं याच्यावरून थोडीशी मॅगी मसालाही टाकलेला आहे. तर बघू शकता आपले भजी मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही ते सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you.